आयंश आयंश. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बेबी हेअर सोल्युशन पाहिलंच होतं. तर थोडक्यातच आज मी तुम्हाला दाखवणार आहे, जर आपल्याला इन्स्टंट पटकन बाहेर कुठं जायचं आहे आणि चेहऱ्यावर काही डाग दिसतोय आणि तो आपल्याला हाईड करायचा आहे तर आपण काय करणार आहोत. तर जायचं आहे तर मी मॉइश्चरायझर लावले आणि सनस्क्रीन घेतली मी. माझ्या इथं डाग आहेत, म्हणजे पिंपल्स येऊन गेलेत आणि त्याचे डाग राहिलेत. जरा आता झाले ट्रीट केल्यामुळे त्याला जरा कमी झालेत, नाहीतर खूप जास्त डाग झाले होते. तर मी काय करते, डागांवर कन्सिलर वापरते. जिथे जिथे पिंपल्सचे डाग आहेत तिथे तुम्ही वापरू शकता किंवा हायलाईट करायला सुद्धा वापरलं जातं. मी क्रीम कुठलीच वापरत नाही, मला बाहेर जायचं असेल तर मी हेच फक्त वापरते. इथे मी ब्युटी ब्लेंडरच्या साहाय्याने कन्सिलर ब्लेंड करते आणि कन्सिलर खूप जास्त कधीच वापरायचं नसतं, कारण ते जास्त वापरलं की नाही एकदम असं पॅची पॅची होऊन जातं, कारण कन्सिलरच्यावर फाउंडेशन वापरलं जातं जा मेकअप करताना जास्त करून. आणि आपण कन्सिलर फक्त खूप जण फक्त कन्सिलर वापरतात, त्यात मी पण आहे. आणि कन्सिलर एकदम थोडं थोडं वापरायचं असतं. मी पहिल्यांदा थोडं माझ्या डाग जास्त आहेत म्हणून तिथं वापरलं, त्यानंतर अजून एकदा घेऊन थोडंसं वापरलं आहे, जेवढं मला पाहिजे तेवढंच, एकदम थोडं थोडं घ्यायचं, नाहीतर ते खूप पॅची पॅची होऊन जातं. आणि याचा एक फायदा असा आहे की आपला स्किन टोन जो अनइवन आहे तो इवन दिसतो, सगळीकडे सेमच कलर दिसतो, जास्त असं पांढरं फट पडत नाही काहीसुद्धा, कारण मी माझ्या स्किन टोननुसार तो वापरते. आणि आपलं जे स्किन इंडियन स्किन टोन आहे तिथं पिगमेंटेशन टी झोनवरती जास्त आहे आपल्या, तर तुम्ही तिथे प्रामुख्याने एकदम थोडं थोडंसं एकदम थोडंसं कन्सिलर घेऊन वापरा. इथं पाहू शकता मी दुसऱ्यांदा घेतले पण केवढं घेतले, जिथे जास्त डाग दिसते ते पण. आणि पहिल्यांदा पण मी तुम्हाला वाटत असेल मी जास्त ब्लेंड केलं होतं ते, पण एकदम थोडंसंच घेतलं होतं, नाहीतर ते खूप जास्त पॅची दिसतं. आणि इथे माझा स्किन टोन स्किन टोन पण चांगला झाला आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की तुम्हाला डाग किती प्रमाणात दिसत आहेत, पूर्ण डाग तिथले हाईड झालेले आहेत. आता ट्रीटमेंट चालू आहे तर ते कमी होऊन जातीलच, परंतु बाहेर जाताना वाटतं ना यार हा माझ्या चेहऱ्यावर डाग दिसतोय, मला जाताना कसं तरी लाज वाटते, तर तुम्ही कन्सिलरच्या साह्याने ते लपवू शकता. फक्त फाउंडेशन लावलं तर ते हाईड होणार नाही, त्यामुळे कन्सिलर वापरावंच लागतं. जर तुम्ही चांगल्या प्रकारचं चांगलं एकदम भारीतलं फाउंडेशन वापरत असाल तर ते कव्हरेज देऊ शकतं फुल, पण मी तर काय एवढं महागडं वापरत नाही आहे, त्यामुळे मी कन्सिलर्स वापरते जास्त करून बाहेर जाताना. नॉर्मल नाही तर मी फक्त मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीनचा यूज करत असते. इथे मी तुम्हाला तेच सांगते, इकडे आयंश आर्या आयंशचा खूप आवाज येत होता, त्यामुळे मी नंतर व्हॉइस ओव्हर करायला लागले. आणि त्यानंतर मी आपली साधी पॉन्ड्स पावडर घेतली आणि त्याच ब्लेंडरच्या साह्याने लावलेली आहे. आणि हे मी जास्त वेळासाठी बाहेर चालले म्हणून करते, नाहीतर नॉर्मली मी फक्त सनस्क्रीन लावते आणि पावडर लावते.
जास्त वेळ बाहेर जायचं असेल की माझा हाच उद्योग असतो. त्यानंतर मी रेनेचा फ्रीज फ्री वापरलेला आहे, तुम्ही पाहिलंच आहे. तर त्याचा खूप छान असं खूप जास्त रिव्ह्यूज पण चांगले आहेत आणि मला खरं छान वाटलं ते प्रोडक्ट. तुम्हाला आणि तुम्हीही अशा प्रोडक्टच्या जर शोधात असाल तर तुम्हाला मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, त्याच्यावरून तुम्ही ते खरेदी करू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, मी शॉर्टमध्ये केलेला माझा मेकअप कसा वाटला आणि बघा तुम्हाला डाग तर दिसतोय का चेहऱ्यावरती, तर ही आयडिया कशी वाटली नक्की सांगा. तर खूप दिवसातून आम्ही असं फॅमिली सगळे एकत्र असं बाहेर चाललो आहे, तेही मूवीला अगदी दोन वर्षानंतर. तर चला जरा साऊथ पण दाखवते तुम्हाला. तर बघू शकता अगदी डोंगराच्या मधोमध असलेलं सेलम हा जिल्हा आहे आणि खूप छान असं नेचरचं व्ह्यू आहे इथं. हे पार्क आहे फेमस इथलं, तर एन्जॉय करा व्ह्यू तुम्ही. तर साऊथ इंडियामध्ये प्रामुख्याने तामिळनाडूत, आता आम्ही सेलममध्ये राहतोय, तर इकडे ना हिंदी पिक्चर सहसा येत नाही, जास्त करून तमिळमध्येच बघावं लागतं. तर आता रिलायन्स मॉलला हिंदी पिक्चर होता म्हणून आम्ही तिकडे बघायला गेलो नाही, तर जास्त आम्ही सगळे पिक्चर तमिळमध्येच पाहतो. दोन वर्षानंतर थिएटरमध्ये जाऊन कसं वाटलं ते? खूप मस्त, खूप मस्त. दोन वर्षानंतर आज आलोय. Last picture R R R बघितलेलं, त्याच्यानंतर आज हा तेच की आर आर नंतर आता चालू आहे. दोन वर्षात ना एकदाच आम्ही थिएटरला जातो. निकिताचा पहिला एक्सपिरियन्स असेल सेलमध्ये आल्यापासून. तर आता आमचं डिनरचं टाइम झालंय, दहा वाजून गेले. टाइम जास्त झालाय, पण आज बाहेर आहे म्हटल्यावर काय मज्जाच आहे. तर जसं की मी सांगितलं होतं, इकडे kartik pornima आहे. तीन दिवसाची kartik pornima इथं सेलिब्रेट केली जाते. आपण दिवाळी कसं उत्साहात सेलिब्रेट करतो, तसं साऊथ इंडियन लोक फक्त एक लक्ष्मीपूजना दिवशी सेलिब्रेट करतात, नंतर नाहीत करत. आपलं आंघोळ वगैरे असते, पहिली आंघोळ असं करतो आपण, इकडे असं काही नाही. इथे तिरुन्नावेलीमध्ये दहा दिवसांचा फंक्शन असतो कार्तिक दीपमचा. कार्तिक पौर्णिमेला कार्तिक दिपम दीपम असं म्हणतात. कार्तिक देव आहे जो युद्धाची देवता म्हणून इथं ओळखली जाते, त्यांची पूजा केली जाते. तर इथे तीन दिवस दररोज संध्याकाळी घर घरासमोर सडा रांगोळी करून दिवे लावले जातात, जसं की आपण दिवाळीत करतो. आणि ही पहा माझी रांगोळी, आणि मी पण मस्त असं दिवे वगैरे लावून आता मंदिरातच जाणार आहे. आणि प्रत्येकाच्या घरासमोर तुम्हाला असे दिवे रांगोळी लावलेली दिसते आणि सकाळ संध्याकाळ तर सडा असतोच इथे. आणि आमच्या एरियामध्ये फुल लाईटिंग असते असं काही असलं की. आणि मुलांना काय फटाकडे चालू आहेत त्यामुळे सारखं चालू आहे की दिवाळी चालली म्हणून ओरडायला लागलेत. आणि या तिथल्या स्वामींनी आम्हाला असं सांगितलं की कार्तिक दिपम हे तीन दिवस सेलिब्रेट केले जातं. जे शंकराचं मंदिर आहे तिथं पूर्ण दिव्यांची आरास केली जाते आणि एक दिवस संक्रांती पूजन आणि दुसऱ्या दिवशी विष्णू पूजा असं असं काहीतरी असतं, असं ते सांगत होते आम्हाला तमिळमध्ये. तर असा हा कार्तिक दिपम सोहळा होता, खूप छान उत्साहाचा. आणि जी दिवाळीला जी फिलिंग येत होती ना तीच फिलिंग येत होती. आम्ही अकरा वाजेपर्यंत खालीच बसत होतो कारण सगळे फटाके वगैरे चालू असायचे. आणि पूजेच्या अगोदर मंदिर असं झाकलेलं असतं, त्यानंतर पूर्ण जे साईडचा एरिया आहे ना तिथं हे बघ बघू शकता तुम्ही दिवे कसे लावतायत, पूर्ण दिवे लावलेले असतात आणि दिवे विजेपर्यंत लोक तिथं थांबून असतात. इतकं छान वाटतं ना आणि खूप छान पॉझिटिव्ह अशी वाईब येत होती त्या दिवशी.
तर साऊथ इंडियामधील
ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हाला अगोदर माहीत होतं का ते पण सांगा. आणि पूर्ण ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.